प्रत्येक तालुक्यामध्ये तिथून आल्यात, तिथून प्रत्येक आदिवासी लोकांना आमच्या समजून घेतलं, अडचणी आमच्या जाणून घेतल्या आणि प्रत्येक तालुक्याचा त्यांनी अभ्यास केला. आणि आमच्या इसाळवाडीमध्ये हेच खरं म्हणलं सर्वांनी सांगितलेलं आहे, आमच्या भाईनेच पण सांगितलेलं आहे खरोखर. आणि याच्यात सर्वांचा सहभागी आहे, बचावकारी आहेत, पत्रकार बंधू आहेत आणि सर्वेच आमच्या दुःखात सुखात, सर्व दुःखात सुखात आमच्या सामील आणि आम्हाला सर्व दुःखात आमच्या सर्व सामील आहेत आणि सर्वांचा आमचा आम्हाला आधार दिलेला आहे. त्याच त्याच ते एखाद्या घरासारखा, परिवारासारखा आम्हाला आमच्या तांबोळी सरांनी, आमच्या परान साहेबांनी, नेराल साहेबांनी. तर इसाळवाडीला घटना घडली, मी आदल्या दिवशी तिथंच होतो आणि दुसऱ्या दिवशी घरी आलो आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आयरे मॅडमकडनं आलो. काही मी जाणार होतो घरी, तर आमची माणसं गेली घरी. अर्धा तास फक्त झाला आणि अर्ध्या तासाने मला 10:45ला फोन आला की इसाळवाडी असं असं झालेलं आहे. एक ते पोरं जे वाचलेली होती, जे काही घरं वाचले ते धावत आले आणि मला काही फोन केला. फोन केल्यानंतर मी मित्र खरंच मला इसरूशा वाटत नाही. आज मी लगेच कुमार साहेबांना फोन केला, आपल्या यांना सूर्यवंशी साहेबांना फोन केला आणि आपल्या तांबोळी सरांना फोन केला आणि आपले नेरा साहेब तेवढे रात्रीच्या ते काही ना अडचण बघता पहिले आमच्याकडे धाव घातली आणि खरोखर आमच्या खांद्याला खांदा लावून एक पाऊण तासात आम्ही वरती गेलो. इसाळवाडीला एवढ्या रात्रीच्या गेलो, भयानक पाऊस आणि आमच्या सोबत आपले नेरा साहेब आणि आपले तांबोळी साहेब आमच्या सोबत आमच्या आले आणि खरोखर त्या परिस्थिती बघितली आमची काय अवस्था आहे, काय अवस्था आहे. आणि आपले बचाव कार्य ते पण बिचारे सकाळी आले, काही रात्री आले. आपले चौक विभाग ते तरुण पोरं पण रात्री आले, पण आमच्या तांबोळी साहेब आमच्या सोबत 4 दिवस राहिले. 4 दिवस त्याचे पण पाय आपले चिखलामध्ये सडले, आमचे पाय सडले. अहो आमची अवस्था त्यांनी अशी पाहिली, खरोखर अशा कुटुंबात कुणीच एवढी काळजी घेणार नाही एवढे आम्ही घरच्या कुटुंबासारखं आम्हाला ते पाहिलं आणि अशी अवस्था पाहिली. आणि माझी 84 लोकं गेली, 84 मधून आमचे 27 मृत्यू भेटले आणि 57 आमचे बेपत्ता आहेत, मिसिंगमध्ये आहेत. तरी आम्ही नेराज साहेब आमचे आणि आपले तांबोळी साहेब, कलेक्टर साहेब, मसे साहेब DSP आपले गाडगे साहेब सर्व आम्ही बसलो आणि आपले कल्याणकर साहेब सर्व बसून आम्ही डिसिजन घेतलं की साहेब आता काय मृतदेह काढू नका, आता त्यांचे हात येतात पाय येतात. खरोखर ते ऐकलं आणि जे 57 लोक मिसिंगमध्ये आहेत ते मृत घोषित करा तुम्ही, असं आम्ही ठरवलं आणि त्यांना लेखी दिली आणि खरोखर ते ते ठरवलं. आणि तिथून नंतर खाली आले, शाळेमध्ये लोक राहिली. शाळेत राहिल्यानंतर त्यांनी खरोखर एक मंदिरामध्ये आमच्या 5 मंदिरामध्ये आमची भोजनाची सोय झाली, राहण्याची सोय झाली. तिथून न राहता तांबोळी सरांनी आमच्या नेहरा सरांनी ताबडतोब 3 तासात आमच्या कंटेनर आणल्या. कंटेनरमध्ये 3 तासात रात्रीच्या 3 तासामध्ये रस्ते, 3 तासामध्ये सर्व सुविधा केल्या आमच्या राहण्याच्या. खरोखर मी खरोखर आभारी मानतो की असे अधिकारी एक घरासारखे परिवारासारखं आम्हाला ते सांभाळलं आणि असे अधिकारी आम्ही असे कुठे लाभणार नाही, असे आपले अधिकारी इथं लाभलेले आहेत. आणि आपले काकडे साहेबांना सांगितलं तुम्ही खरोखर या अधिकारी आमचे आहेत ते पुढच्या पायरीवर आणि पुढे त्यांना वाटचाली होईल, त्यांना शुभेच्छा होईल आणि त्यांना चांगले पदवी मिळेल. असे आपण खरोखर अशा अधिकाऱ्यांना चांगलाच मार्ग, चांगला कामगिरी आहे म्हणून चांगलाच मार्ग मिळणार आहे. आणि आमच्या आदिवासीच्या वतीने खरोखर आज त्यांनी पुनर्वसन ज्या टायमाला आम्ही ग्रामसभा स्पेशल ग्रामसभा सभा लावली आणि एका दिवसात सर्व मोजणी पण चालू केली. त्यामुळे सरांनी लगेच काळे साहेब आणले, सर्व आम्ही आलो, सर्व मोजणी करून लगेच एका तासात 2 तासात सर्व मोजणी झाली आणि 4 दिवसात लेआउट तयार झाला आणि 1 महिन्यात काम चालू झालं. असं फार महाराष्ट्रात असे कधीच झालं नाही, तो आपल्या इर्शाळवाडीचं काम झालं. खरोखर आपल्या सर्व मंडळीचा, सर्व तालुक्याचा, पत्रकार बंधूंचा आणि सर्व बचावकार्यांचा आणि सर्व आपल्या मंडळीचा आणि सर्व अधिकाऱ्यांचा आपल्याला अधिकार आणि सर्व आपल्याला सपोर्ट भेटला म्हणून हे झालं. म्हणून मी सांगतो की आपल्या तांबोळी सरांचा आपले आणि नेहरा सरांचा खरोखर मी आभारी आहोत. आम्हाला अजूनपर्यंत विसरले नाही, पण आम्हाला एक त्यांची आठवण अशी येईल की खरोखर आम्ही जेवत नव्हतो 4-4 दिवस, तर आमच्या सोबत येऊन खुर्ची लावून बसले, खुर्ची लावून बसले, आम्हाला भाकर चारायला घातली, तेव्हा तिथून साहेब उठायचे, पण आम्हाला भाकर खाल्ल्याशिवाय आम्हाला ते उठले नाही तिथून. मला वेळ नाही, आम्ही कधीच मी आयुष्यभर विसरणार तुमचे एक उपकार. असे देवासारखा तुम्हाला अख्ख्या परिवाराला तुमच्या आशीर्वाद लाभोल आणि तुमच्या परिवार सुखी राहील आणि तुम्हाला चांगली पदवी मिळेल आणि परत ह्याच तालुक्यात तुम्ही परत याल अशी आम्ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.